सोलापूर महाराष्ट्रातच आहे का असा सवाल करत सोलापुरातील विविध प्रश्नासंदर्भात सोलापूर विकास मंचच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले आहे.
सोलापूर विकास मंचच्या वतीनं सोलापूर महाराष्ट्रातच आहे का असा सवाल करण्यात आला असून याकडे लक्ष वेधण्याकरता विकास मंचचे स्थानिक पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलनास बसले आहेत. I T park, engineering industry कधी येणार, नियमित पाणी पुरवठा कधी होणार, विमानसेवा कधी सुरू होणार, डीजे डॉल्बी आवाजावर निर्बंध कधी येणार असे अनेक प्रश्न विचारणारे फलक या ठिकाणी फडकवण्यात आले, अशी माहिती विकास मंचच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
माध्यमातून आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोलापूरच्या मूलभूत दहा प्रश्नाच्या संदर्भात आम्ही हे लाक्षणिक धरणे आंदोलन सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून करत आहोत. या विकास मंचच्या ज्या उपोषणाला अत्यंत चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहेत. सोलापूरच्या बाबतीत होटगी रोडचे विमानतळ जे देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जवळपास तीन महिन्याखाली उद्घाटन केलं, अद्यापही चालू केलेलं नाही. तेवीस डिसेंबर ही तारीख देशाच्या केंद्रीय उड्डयन मंत्र्यांनी जाहीर करून सुद्धा आज जवळपास अडीच ते तीन महिने झाले, त्याबाबत निर्णय झालेला नाही. सोलापूरची जी पाणीपुरवठा योजना आहे, सोलापूरला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी जी रस पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनच्या बाबतीतसुद्धा कुठल्याही पद्धतीचा निर्णय झालेला नाही. सोलापूरचा चोपन्न मीटर रस्ता जो अत्यंत सोलापूरचा गाभा आहे, म्हणजे संभाजी महाराजच्या चौकपासून सी एन एस हॉस्पिटल आणि सी एन एसपासून सोरेगाव रस्ता याबाबतसुद्धा कोणत्याही पद्धतीची प्रगती झालेली नाही. त्यानंतर सोलापूरमध्ये I T park व प्रोफेशनल पार्क जो असतो या पद्धतीची कोणत्याही पद्धतीची योजना या सोलापुरात कार्यान्वित झालेली नाही. त्यानंतर टेक्स्टाईल पार्क आहे, त्या बाबतीतसुद्धा कोणत्याही पद्धतीचा निर्णय झालेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सोलापूरचे जे मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे हद्दवाढ भागामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स हद्दवाढ भाग देतो, जवळपास चारशे पन्नास कोटी रुपयाचा टॅक्स हद्दवाढ भाग दिला जातो, परंतु हद्दवाढ भागामध्ये एस टी स्टँड, म मैदाने किंवा सांस्कृतिक भवन हे काही न कर केलेलं आहे. यासाठी आम्ही जुळे सोलापूर प्राधिकरणाला मंजुरी द्यावी, जशी पिंपरी चिंचवड निगडी प्राधिकरण आहे त्या पद्धतीचे प्रा प्राधान्य द्यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे.
यापुढील काळात याहीपेक्षा मोठं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.